नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. आज ब्लॉग बनवायचं कारण म्हणजे दक्षाचा आज पहिला दिवस आहे ऑफिसचा आणि आज पहिल्यांदा ती दैवीपासून एवढं लांब राहणार आहे. म्हणजे ऑलमोस्ट 10 ते 12 तास ती लांब असणार आहे. सो सकाळी थोडीशी जरा इमोशनल होती. निघाली ती पहाटे पहाटे निघाली, त्यावेळी थोडीशी अशी रडत होती आणि मला पण मम्मीला पण थोडंसं वाईट वाटलं ते, कारण पहिल्यांदा जवळजवळ 7 महिन्यानंतर पहिल्यांदा ती लांब राहणार होती एवढा वेळ. सो आज आम्हाला म्हणजे मी दैविकसोबत असा पूर्ण वेळ असणार आहे. सो म्हटलं आज बघूया कसा दिवस जातो आहे ते आणि तुमच्यासोबत शेअर करूया म्हणून आज व्हिडिओ करायचं ठरवलं आहे. दैविक झोपलाच आहे, तोपर्यंत मी मस्त फ्रेश होऊन घेतो आणि तो उठला की आपण सुरुवात करूया आपल्या ब्लॉगला. तर चला. तर आमच्या दैविकची गुड मॉर्निंग झालेली आहे आणि बिचारा शांत शांत आहे एकदम. आज आई नाही दिसली, आई नाही दिसली उठल्याबरोबर. हो हो, कुठे गेली आई? आई कुठे गेली? दिसली नाही. उठल्याबरोबर मस्तपैकी बाबूने शी केली आहे आणि मम्मीने त्याला मस्तपैकी साफ करून आता इथे ठेवलंय. एकदम फ्रेश मूडमध्ये आहे एकदम. हा, आईला मिस करतो, आईला मिस करतो. आई रडत असेल तिकडे. हो.
माझ्या डोळ्यात पाणी येईल तर.
आई रडत असेल हो. सकाळी जाताना रडली आई.
माझ्या डोळ्यात पाणी येईल.
आई रडली हो.
हो, अरे माझी पप्पी.
रडली आई, आई रडली सकाळी. मिस करत असेल. आपण कॉल करूया हा आईला कॉल करूया. हो. मम्माम खातोय हो. मम्माम खातोय आम्ही.
बोला बोल.
ये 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 बोल, मम्माम खातोय.
बोल, असं बोला तू, बोल बोल बोल, ये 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 ये.
कशा खातो बाबू? काय पितो? हो दादा, हळू हळू हळू. काय कशा आंघोळ करतोय?
पटाक पटाक करीत बघितलंय का तुला?
हा? बघ बघ, हे काय खेळ तुझे, काय खेळ आहे तुझे? हा, पटाक पटाक काय?
कसा कसा आज बालदीवरून पाणी नाही होतं, पटाक पटाक करत.
पटाक पटाक पटाक. आले आले आले. कोण बसलाय टबात? कोण बसलाय? हा, कोण बसलाय तो? कोण आहे? कोण आहे? उई.
कोण आहे नंगू पंगू? पुटुक पुटुक पुटुक. नाही असं करायचं रे, इलायची बाहेर काढायचं नाही रे, पटकी दे नाही उशी घे, उशी घे, घे. गेला कुठे गेला, कुठे गेला, कुठे गेला बॉक्स, कुठे गेला? फसवलं एका बाबूला, फसवलं. थांब थांब थांब, हे बघ. त्या बाबूला फसवलं. हे बघ, हे बघ. बाबू daivik, daivik हा तुला मामा खायचं खाल्ला नाहीये, शनी खाल्ला नाही येत होता है ना? इकडे इकडे इकडे. थांब, उभा राहा, उभा राहा. मस्त मस्त. पण पॅन्ट घालूया, हो पॅन्ट घालूया. जाते, जाते. तेल लावूया, मग कांदा लावूया. हो अरे वा, सगळं पकडायचं, सगळं पकडायचं. हा आमच्या हिरो तयार झाला, हिरो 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 हो, तयार झाला. आता किती लावायची, किती लावायची? चला चला चला, तिकडे, तिकडे, तिकडे. बघ, बघ जरा, समोर बघ. हा, ह्याचं टी शर्ट उलटा घातलेला आहे.
आता कुठं आधी जरा थांब, जरा थांब, जरा तेल घातलंय नाही त्या हळू कशी उडावता ती.
हां चल चल चल.
बघ बघ कर.
अशा प्रकारे आम्ही उलटा घातलेला आहे टी शर्ट, पण आम्ही नंतर बदलू त्यातला.
तेल घातलंय. सगळा काढून टाकशील तर बदलून आता वळवळ आता.
हां चल. बाबा कधी एवढा लेट चहा नाही पित.
11 वाजले चहा पिऊ का? पावणे 11 आले.
हा मग एवढा लेट कधीच नाही पित चहा. आज बाबूमुळे आम्हाला असं प्यावं लागलंय लेट लेट चहा. हो चहा पितो, चहा पितो, चहा प्यायला या, चहा प्यायला.
रोज आम्ही 9:30 9:45 का पिता.
Bye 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 bye.
ए सोना, या खयचो बघता कशा का.
चला चला चला, बाय बाय. आता आम्ही चाललोय फिरायला daivik बाहेर घेऊन, कारण घरात तो तसं पण कंटाळतो आणि मला सुट्टी असल्यावर मी जातो शक्यतो. म्हटलं आता थोडंसं गार्डनमध्ये बाहेरची दुनिया दाखवून येऊया मस्तपैकी. स्माईल कर बाबू. कुचू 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 कुचू. बाबूला ॲक्च्युली थोडीशी झोप आली आहे, मग म्हटलं येऊया फिरून जरा थोडंसं. बघ तो बघ, बघ घोडे, घोडा आहे तो बघ, घोडा है ना. चला गार्डन मध्ये चला. इकडे बघ, हे बघ कुठे गेला तो, हे बघ इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, बघ daivik कोण आहे. गार्डन मध्ये आलो आम्ही, गार्डन मध्ये आलो. डॉगी, हे बघ डॉगी, डॉगी दिसतात तुला? हे बघ डॉगी, हे बघ, हे बघ कसे खेळतात, मस्त मस्त खेळतात. नको आपण घरी जाऊया. ॲक्च्युली त्याला आली आहे झोप जरा आता, त्यांनी काही खाल्लं पण नाही. खाल्लं म्हणजे खाल्लं होतं पण उलटी केली, त्याच्यामुळे थोडासा असं नरम नरम आहे. आता जाऊन त्याला थोडंसं काहीतरी भरवतो आणि झोपवतो, झोपेल लगेच मग. हो इकडे मामाम खाल्लेला नाही ना सकाळी, म्हणून आता पुन्हा खायचं आहे daivik. अरे रे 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 रे.
असं नाही सोनू.
मामा खायचं आणि झोपायचं हा काय? हो. झाली का? हो, गुड मॉर्निंग. झोप झाली? दुपारची झोप झाली बाबूची? हा, काय आठवण येते का नाही? आईची आठवण येते? हा, येते का आईची आठवण? काय रे, नाही येत, नाही येत, नाही येत. अरे अरे अरे, विसरला आईला. काय बघतोय? लायन आहे, लायन, लायन. हं? काय बघतोय का? आईला विचार, कुठे आई? त्याची एक्सप्रेशन बघत आहे. दिवसभराच.
कोण आहे रे नवीन?
नवीन काय दिसलं? एकदम मस्त राहिला तो. लवकर आली शी काढायला बाबूची. आल्या बरोबर बाबूने प्रोग्राम केला. एन्जॉय. आली रे आली, दैविकची आई आली. Good boy. किती खुश, एवढा खुश.
छी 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 छी.
दक्षा, कसा होता मग आजचा दिवस, पहिला दिवस बाबू शिवायचा?
आई. <laughs> कठीण होता, खूप आठवण येत होती, म्हणूनच तुला सारखी फोन करत होते मी.
कामावर कसं मन लागला का नाही?
<laughs> नव्हतं लागत, म्हणून तर सांगते काय सारखी फोटो. आता आता मला कळतं तू का बोलायचंस मला, बाबूचे व्हिडिओ पाठव, बाबूचे फोटो पाठव.
मी सारखे सारखे फोटो व्हिडिओ बघायचे ते.
पण तेव्हा मला पण वेळ नसायचा ना जास्त. पण तरी पण तू नाही पाठवलेस मला.
पाठवायचे तेवढे पाठवले.
म्हणूनच मी लवकर पण आली.
कशा फिलिंग्स कशा होत्या?
खूप बेकार यार.
6 महिने.
Mom's guilt बोलतात ना.
6 महिने, 7 महिने, 7 महिने ना जवळजवळ 7 महिने जवळजवळ राहिली तो.
7 महिने आणि
बाबूसोबत. बाबूसोबत 7 महिने.
आणि आधीचे थोडेसे दिवस.
ते बाबूसोबत नव्हते ना.
म्हणजे 7 महिने खरोखर.
त्याच्यानंतर आता जास्त त्रास म्हणजे तो ओळखायला लागला म्हणून.
हा, मेन म्हणजे मला असं होतं की नेमकं जाताना पण तो जागा होता, त्याच्यामुळे मग अजूनच कसं तरी वाटतं की यार.
पण तो राहिला दिवसभर एकदम मस्त, छान राहिला. त्यांना कुठे अक्कल असते म्हणा.
थोडस.
चला चला.
थोडस त्रास पण दिला ना, हो ना, आजीला त्रास दिला ना?
त्रास संध्याकाळी दिला.
पण खरंच कठीण असतं.
मग आम्हाला कसं वाटत असेल? आम्ही तर पहिल्या दिवसापासून लांब असतो.
म्हणूनच तुम्हाला कमी वाटतं.
कमी वाटतं काय संबंध?
आम्हाला जास्त.
आम्हाला पण जास्त वाटतं.
नाही, 24 तास तू राहून बघ म्हणजे कळेल.
पुरुषांचं दुःख तुम्हासनी काय समजणार?
मी असं नाही म्हटलं. मी काय म्हटलं की तो फरक असतो की आम्ही 24 तास असतो त्यांच्यासोबत. 24 तास एक माणूस राहतो टोटल 7 महिने. मग तो फरक पडतो ना, हे ना?
चला.
बाहेर गेल्यावरती सतत की अरे काय करत असेल हा, उठला असेल का, झोपला असेल का, खाल्लं असेल का, पिल्लं असेल का, हो की नाही, मस्ती करत असेल का, रडत असेल का, हा आता असा हसला असता, हे केलं असतं, ते केलं असतं.
टाइम सेट झालेले असतात ना, या टायमिंगला हे करत असतो.
आता हे असतं, ते असतं, हा आता असं हसत असेल, आता हा आबांसोबत खेळत असेल, हा आता आजीला, आजी आता ह्याला आंघोळ घालत असेल, हो की नाही? हो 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 हो.
चला चला चला, आपण झोप आली वाटतं. पण पण झोपूया. What a busy day.
<laughs> तुझा दिवस कसा होता?
अरे मला तर भारी वाटलं बाबा.
मी नव्हती आणि तू daivik.
म्हणून जास्त भारी वाटलं.
<laughs> मग तू काय आंघोळ बिंघोळ घातलीस की त्याला?
फक्त आणि फक्त नाही, आंघोळ मम्मीने घातली, कपडे बिपडे मी घातलेले. आंघोळ मम्मीने.
अच्छा, मला वाटलं तुमचा मी टाइम होता की काय.
नाही.
टब मध्ये बसून.
हा, ते होतो आम्ही, म्हणजे मी सोबतच होतो. पण आंघोळ मम्मीने घातली.
हो, चिटकलं माझ्या.
माझ्याकडे पहिल्यांदा एवढा वेळ जास्त राहिला असेल तर दिवसभर.
म्हणूनच म्हटलं तुझा.
तसं नाही, तो मम्मीनेच त्याला झोपवलं वगैरे, पण तरी होता जास्त चांगला होता दिवसभर. चलो.
Bye.
Good night.
Good night कर बाबू.
Bye bye bye.
हा, केलं केलं, बाय केलं daivik आमच्या, बाय केलं.